नमस्कार, SHOBHA'S MARATHI CHANNELमध्ये तुमचं स्वागत आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी तिळगुळ आणि काळ्या रंगाला इतकं महत्त्व का आहे ते सांगते. या महिन्यामध्ये भरपूर थंडी असते, त्यामुळे अंगात उष्णता निर्माण व्हावी, शरीराला ऊर्जा मिळावी. गूळ आणि तीळ हे दोन्हीही शरीराला ऊर्जा देणारे आहे, शरीरात उष्णता निर्माण करणारे पदार्थ आहेत, म्हणून या दिवशी तिळगुळाला महत्त्व आहे. उन्हाळ्यामध्ये आपण पांढऱ्या रंगाचे कपडे वापरतो, कारण पांढरा रंग हा उष्णता प्रतिरोध करतो. थंडीच्या दिवसात आपण काळ्या रंगाचे कपडे वापरत असतो, कारण काळा रंग हा थंडी प्रतिरोध करतो, म्हणून थंडीच्या दिवसामध्ये काळ्या रंगाचे वस्त्र आपण वापरू शकतो. या महिन्यामध्ये तुम्ही काळ्या रंगाचे कपडे वापरू शकता. संक्रांत पिवळ्या रंगावर आली आहे. नियम पिवळ्या रंगाच्या वस्त्रांसाठी आहे, वस्तूंसाठी नाही. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा. आठवणीने चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद सर्वांना. श्री स्वामी समर्थ.